लोकसभा निवडणूक 2024च्या दुसऱ्या टप्प्यातील मतदानाला 26 तारखेला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगानं उमेदवार सुद्धा जोमात प्रचाराला लागलेत. अशातच हिंगणघाट तालुक्यातील अनेक गावामध्ये आणि परिसरात गटबाजीचं राजकारण दिसून येते. महाआघाडी आणि महायुती या दोन गटात आमने सामने टक्कर होणार आहे. अशातच मात्र ग्रामीण भागात सुद्धा प्रत्येक पक्षामध्ये गट तयार झाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट दिसून येत आहेत.
शिवसेनेमध्ये सुद्धा दोन गट निर्माण झाले आहेत. त्यामुळे मतदार यांना मोठा पेच निर्माण झाला आहे की आपण मतदान करावे तरी कोणाला. वर्धा जिल्ह्यात एकूण 8 तालुके आहेत, त्यापैकी हिंगणघाट तालुका एक ख्यातीप्राप्त तालुका म्हणून ओळखला जातो. मात्र हिंगणघाट तालुक्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये दोन गट निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. दोन गटांमध्ये आपसी वाद आहे, त्यामुळे प्रत्येकजण आपली वरचढ बाजू कशी राहील हे दाखविण्याचा प्रयत्न करतात आहे. तर काही नेते बाहेर निघाले आहेत, तर काही नेते अद्यापही प्रचाराकरिता बाहेर फिरताना दिसतच नाही. त्यामुळे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे की रामदास तडस किंवा अमर काळे या दोघात चांगलीच लढाई होणार आहे व जातीचे समीकरण होण्याची दाट शक्यता आहे. यावर्षी मात्र सोशल मीडियावरच जास्तीत जास्त प्रचार व प्रसार सुरू आहे. प्रत्यक्ष कोणताच उमेदवार घरोघरी व दारोदारी मतदान मागण्यासाठी जाताना दिसत नाही. फक्त त्यांचे कार्यकर्ते गावागावांमध्ये बॅलेट पेपर घेऊन फिरताना दिसत आहेत. नेत्यांना प्रचाराकरिता चार चाकी गाड्यासुद्धा आल्या आहेत. दिवसभर प्रचार झाला की तहान व भूक भागविण्यासाठी चक्क हॉटेलमध्ये धाब्यावर जाऊन जेवणाचा आनंदसुद्धा कार्यकर्ते घेताना दिसत आहेत. त्यामुळे हायवे रोडवरील धाब्यांवर गर्दी जास्तीत जास्त प्रमाणात वाढण्याचे चित्र आहे. सतीश काळे, MAHA NEWS 7, वर्धा.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए. कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ. जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं. और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट 15% का ऑफ. तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, नागपुर.